तर बघू शकतात नांदेडकर, godavari नदीला एवढा पूर आहे की आपल्या नांदेडची जी स्मशानभूमी आहे ती अक्षरशः पाण्याखाली गेलेली आहे. बघू शकतात ते गुरुद्वाऱ्याचं मंदिर सुद्धा पुढचं बघू शकतात, अख्ख्या पायऱ्या समोरच्या पाण्याखाली गेल्यात. आज नांदेडमध्ये एवढी भीषण परिस्थिती झाली की बऱ्याच जणांच्या घरात पाणी गेले. अख्ख्या nanded जिल्ह्याच्या शेतकऱ्यां नव्याण्णव टक्के शेतकऱ्यांची शेतजमिनी सगळी पाण्याखाली वाहून गेलेली आहे आणि वाहतं पाणी बघू शकतात, पाण्याचा प्रवाह. नांदेडच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच सतरा दरवाजे उदर उघडलेले आहेत धरणाचे. पंचवीस वर्षानंतर सतरा दरवाजे पहिल्यांदाच उघडले. त्याच्यामुळे तुम्ही अंदाजा लावू शकतात, हे तर काहीच नाही, लोकांच्या घरामध्ये एवढं पाणी गेलेलं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, मी तुम्हाला आज पूर्ण दाखवतो, जेवढं होईल तेवढं कव्हर करू ते आपण. ही आहे पुराची परिस्थिती सध्या, अख्खी स्मशानभूमी पाण्याखाली गेलेली आहे. चला तुम्हाला अजून पुढं दाखवतो पूर्ण जे पूर परिस्थितीमुळे जे नांदेडचं नुकसान झाले होईल तेवढं आपण कव्हर करूया त्याच्यामध्ये. आणि सगळ्यांना माहिती आहे आपल्या godavari नदीच्या जे ब्रिजला आहे ते त्या ब्रिजवर ही जाळी बसवलेली आहे प्रशासनाने, कारण इथं भरपूर जण स्टंटबाजी करायलेत, काही जण आत्महत्येचा प्रयत्न करायला, त्याच्यामुळे ही जाळीसुद्धा बसवलेली आहे. बघणाऱ्यांची संख्या बघू शकतात, दोन्ही साईडला जाळी बसवलेली आहे, कारण बरेच जण कसं मोठेपणा करण्यासाठी याच्यामध्ये उड्या मारून स्टंटबाजी करायलेत आणि काही जण जे आयुष्याला कंटाळले ते इथूनच आत्महत्या करण्याचा प्रयत्न करायले. त्याच्यामुळे प्रशासनाने सुद्धा इथं जाळी लावून त्यांचं काम केले प्रशासनाने. बाकी मरणारे कुठेही मरतात म्हणा. चला बघू पुढे अजून. तर बघू शकतात नांदेडकर, आपण आलो होतो आता काळेश्वर मंदिराला. तर काळेश्वर मंदिरात बघू शकतात आतापर्यंत एवढं पाणी कधीच आलं नसेल, अक्षरशः ते पूर्ण बुजून गेले पुढचं. हे बघू शकतात काळेश्वरचं पाण्याचा प्रवाह फुल स्पीडमध्ये चालू आहे. आतापर्यंत कधी दारं उघडले नव्हते, एवढे दारं उघडले त्यावेळेस. बघा इकडं सूचनाही दिलेल्या आहेत की कोणी जाऊ नका म्हणून. सध्या नांदेडची परिस्थिती एवढी बेकार आहे, अनेकांच्या घरामध्ये पाणी आजपर्यंत कधी इथं असे बॅरिकेड वगैरे लावले नव्हते, पण हे बॅरिकेड लावलेत फक्त आणि फक्त कोणी जवळ जाऊ नये म्हणून, कारण अक्षरशः इथले सगळ्या पायऱ्या बुजून गेलेत. चाळीस ते पन्नास पायऱ्या असतील, पण एकही पायरी दिसणार नाही तुम्हाला सध्याला, अशी भयानक परिस्थिती आहे. चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, बघूयात पुढं अजून दुसरं अजून कुठं कुठं काय काय पाण्याचं. बघू शकतात नांदेडकर, ही आसना नदीची कंडिशन आपल्या अक्षरशः इथं जे ब्रिज आहे ते कोणाला दिसणार नाही, सगळा ब्रिज पाण्याखाली गेलेला आहे. एक प्रकारचं पुरुष म्हणून घ्या, इकडची शेती आजूबाजूची संपूर्ण शेती पाण्याखाली गेलेली आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये सगळ्या शेतकऱ्यांचं एवढं नुकसान झालंय आणि आपलं प्रशासन म्हणतंय की आम्ही पंचनामे करू. तुम्हाला पंचनामे करायची गरजच नाही, कारण तुम्ही एवढे सोशल मीडिया एवढं माध्यम आहे, तुम्ही बघू शकतात. घरी बसल्या जागीसुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दिसत असते की पाण्यामुळे एवढी परिस्थिती घाण आहे की अक्षरशः पूर्ण शेती पाण्याखाली गेलेली आहे. आता तुम्हाला अशा ठिकाणी सुद्धा इथं जर तुम्हाला दिसत असेल की ते पाण्याखाली शेती गेली, तुम्ही म्हणता आम्ही पंचनामे करू, किती नुकसान झाली. आता शेती जर अशी पाण्याखाली तुम्हाला दिसत असेल तर पंचनामा करायची गरज काय? त्याच्यात तुम्ही आठ पंधरा दिवस घालणार आणि आम्ही सांगू. त्याच्यामुळे विनंती आहे भाई प्रशासनाला, तुम्ही लांबू नका, होईल तेवढं लवकर मदत करा. कारण असे जर लोकांचे घरं दारं शेती जर पाण्याखाली जात असेल आणि त्याच्यामुळे तुम्हाला सोशल मीडियाच्या माध्यमातून दिसतसुद्धा असेल तर तुम्हाला पंचनामे करण्यामध्ये वेळ घालायची गरज नाही. तुम्ही बांधावर न जातासुद्धा तुम्हाला दिसू शकतं. ड्रोनचे माध्यम आहेत, सोशल मीडियाचा उपयोग करा आणि होईल तेवढं प्रशासनाने मदत करा भाई. शेतकऱ्यांची आज एवढी बेकार अवस्था आहे, कारण आजपर्यंत गेल्या पंचवीस वर्षामध्ये शेतकऱ्यांची एवढी बेकार अवस्था कधीच झाली नव्हती जी दोन हजार पंचवीसच्या पावसामुळे झालेली आहे. अक्षरशः नदे नाले सगळे तुडुंब भरून गेलेत, नदीला सगळीकडे पूरच पूर झालाय. सिटीतल्या लोकांना काही नाही हो, मस्त मजा आहे, मस्त स्टोरी टाकण्यासाठी, रील्स टाकण्यासाठी छान वाटते. पण हेच पाऊस शेतकऱ्यांसाठी आज काय परिस्थिती घेऊन आलाय याचा विचार करायला पाहिजे. सिटीतल्या लोकांसाठी हे खूप मस्त छान झाले व्ह्यू, मस्त लोक एन्जॉय करायलेत, व्हिडिओ काढायलेत. पण आज हेच जर परिस्थिती एका शेतकऱ्याच्या शेतकऱ्याच्या घरी जाऊन विचारलं तर त्याला कसं वाटते? तर खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे. विनंती आहे प्रशासनाला की भाई होईल तेवढी लवकर मदत करा. आज nanded जिल्ह्याची परिस्थिती खूप बेकार आहे. nandedमध्ये आज प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्यांचे एवढे बेकार हाल झालेत. या व्हिडिओच्या माध्यमातून प्रशासनाला कळकळीची विनंती आहे की होईल तेवढी लवकर प्रशासनाने मदत करा. आणि हा जर ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हा जास्तीत जास्त पुढे शेअर करा. बाकी सगळ्या नांदेडकरांना जय महाराष्ट्र. सगळ्यांनी काळजी घ्या. लय बेकार कंडिशन आहे, लय बेकार कंडिशन आहे nandedची सध्या. तर बघू शकतात हे नांदेडकर, आपल्या nandedचा सैलाब नगर आहे वाघी रोडचा. अक्षरशः घरामध्ये चार ते पाच पाच फूट पाणी आहे. काय लोकांचं आयुष्य झाले खरंच या पाण्यामुळे.
तर बघितलात मित्रांनो, ही आपल्या सध्या nanded जिल्ह्याची परिस्थिती जी की पावसामुळे झालेली आहे. तर nanded जिल्हाच नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या अनेक जिल्ह्यांमध्ये पुरामुळे हीच परिस्थिती झालेली आहे. तर प्रशासनाला एकच विनंती आहे की पंचनामा करण्यामध्ये वेळ घालू नका. होईल तेवढं आर्थिक मदत शेतकऱ्यांना आणि nandedच्या ज्या जनते ज्या लोकांच्या घरात पाणी घुसले त्यांना लवकरात लवकर मदत करावी हीच विनंती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना जय महाराष्ट्र, जय नांदेडकर.